बघा व्हिडिओ. आता वडील आता गाई सोडलेले आहेत. बैल सकाळी चारून बांधलेले आहेत. आता गाई चरू लागल्या. आता दिवसभर गाई चरून येतात. बघा छानपणे कसं दृश्य आहे. आता दिवसभर गाई चरतात. दिवसभर गाई चरल्या म्हणजे पोटभर चारा मिळतो, भरपूर दूध देतात, दूध उत्पादनात वाढ होते. आणि चरत आहेत बघा. आता हे गाई चरत आहेत मस्त छानपैकी बघा. आता तिकडं जाऊन जंगलात चरतात, काही वेळ जंगलात चरून येतात गाई. तो वळू आहे, आता झाडाची पानं खात आहे. तो लाल कंधारी वळू आहे प्रसिद्ध. हे बघा गाई किती छानपणे चरत आहेत. मस्त गाई चरू लागली आता. असं असतं शेतकरी जीवन, दिनचर्या शेतकऱ्याची. दिवसभर गाई चारायचं, सायंकाळी आणून बांधायचं, दूध काढायचं, सकाळी दूध काढायचं आणि सकाळी सोडायचं. बघा हे दृश्य. आता हिवाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, थंडी पडलेली आहे कडाक्याची, ऊन सौम्य झालेलं आहे, पाऊस पण उघडलेला आहे. बघा हे दृश्य, गाई चरत आहेत रानामाळावरती, उघड्यावरती. उघडा काऊज डेअरी फार्म निसर्गाच्या सानिध्यात. बघा किती छानपणे चरत आहेत. वडील चारत आहे, मस्त. आता गाई शांत खात आहेत. आता इथं बघा तो वळू, आता गाई मस्त चरत आहेत बघा. खरडो खरडो खात आहेत चारा, विविध तण, विविध गवत. सौम्य हवा सुटलेली आहे म्हणजे उन्हाची तीव्रता खूप कमी झालेली आहे. ऑक्टोबर हीट संपलेला आहे.